आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. राज्य सरकार एकीकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे वेळेवर महिलांच्या अकाउंटवर टाकत असताना दुसरीकडे मात्र राज्य सरकारकडून यापूर्वीपासूनच सुरू असलेल्या श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना अशा अनेक योजनांकडे मात्र राज्य सरकारकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप धुळे तालुक्यातील बाळापूर गावातील लाभार्थ्यांनी केला आहे. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे वेळेवर मिळतात, त्याचप्रमाणे इतर योजनांचा लाभ लाभार्थ्यांना वेळेवर मिळावा अशीच मागणी नागरिकांनी यावेळी केली आहे. धुळे तालुक्यातील वयोवृद्ध नागरिकांना गेल्या अनेक महिन्यांपासून श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना आणि इतर योजनेचा लाभ गेल्या अनेक महिन्यांपासून मिळत नसल्यामुळे सदर लाभार्थ्यांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. राज्य सरकारकडून सुरू असलेल्या योजनांपैकी आता सध्या फक्त लाडकी बहीण योजनेकडे सरकारचा जास्त कल असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून आमच्या इतर योजनांचे मानधन आम्हाला मिळावे अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
बाई प्रकाश पाटील, मी बाळापूरून बोलते. माझं अ, पगार आहे ना, नोव्हेंबर अठ्ठावीस तारखेपासून पगारच नाही आहे आणि मी आम्हाला तहसीलदार अ, जोडे जा, तहसीलदार जोड दोन तीन वेळेस कागदपत्र दिले, ते सांगताय तुमच्या याच्यात खोड आहे. मग त्यांनी सांगायला पाहिजे ना का काय अडथळा आहे बुवा, काही नाही. मग आम्हाला समजायला मार्ग आहे ना. पण मग म- लाडक्या बहीण महिन्याचे महिने पैसे टाकताय, मग आम्हाला का टाकता नाही ते? माझी रिक्वेस्ट आहे मंत्रींना की मग आमची बी तुम्ही समक्ष सोडावा बुवा, ही विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.